नमस्कार, मी मिलिंद बारवे, मंचर या ठिकाणावरून या ज्ञानसुंदरी
तालुका जिल्हा, तालुका जिल्हा सांग.
प्रशिक्षण केंद्रामध्ये आलो होतो. खरं तर गेल्या अनेक वर्ष व्यवसाय करायचं हे डोक्यात होतं, परंतु योग्य मार्गदर्शन किंवा एक चांगल्या आणि हुशार किंवा आपण व्यावसायिक दृष्टिकोनातून मार्गदर्शन आणि टेक्निकली अभ्यासू असणाऱ्या व्यक्तिमत्वाकडनं मार्गदर्शन न मिळाल्यामुळे आजपर्यंत आम्ही व्यवसायात उतरलो नाही. परंतु आज या ठिकाणी SANDBHOR सरांच्या मार्गदर्शनाखाली गेले 3 दिवस आम्ही दुधाचे वेगवेगळे पदार्थ, अगदी 20 वेगवेगळे पदार्थ आम्ही या ठिकाणी स्वतः बनवून पाहिले. त्यांनी आम्हाला बारीक बारीक गोष्टींचं मार्गदर्शन केलं आणि त्यातून एक आत्मविश्वास उंचावला की आपणही या व्यवसायामध्ये उतरू शकतो किंवा आपण चांगल्या प्रकारे व्यवसाय करू शकतो. हा आत्मविश्वास देण्याचं काम या ठिकाणी SANDBHOR सरांनी आम्हाला दिलेलं आहे. आणि ते स्वतः डेअरी डिप्लोमा असल्यामुळं जे काही बारकावे असतात व्यवसायातले किंवा प्रॉडक्ट चांगल्या होण्यामधले, ते त्यांनी अतिशय व्यवस्थितरित्या जास्तीत जास्त वेळ मार्गदर्शन करून आम्हाला या ठिकाणी सांगितलेले आहेत. त्यांनी आमची जी राहण्याची, खाण्याची किंवा सगळ्या गोष्टींची जी व्यवस्था केली ती अतिशय उत्तम प्रकारची होती. आणि मी खऱ्या अर्थाने या ज्ञानसुंदरी प्रशिक्षण केंद्राचं तसेच SANDBHOR सरांचं मनपूर्वक आभार मानतो. आम्ही आलेल्या सर्व जेवढे प्रशिक्षणार्थी आहेत त्यांच्याही वतीने मी सरांचं मनपूर्वक आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.